दरम्यान लाडक्या बहिणींना हप्ते तर मिळत आहेत, मात्र याच हप्त्यांसाठी सरकारनं आदिवासी विकास खात्याच्या निधीवर डल्ला मारलाय. लाडक्या बहिणींसाठी 335 कोटींचा निधी महिला आणि बालविकास खात्याकडे वळवण्यात आलेला आहे. बहिणींच्या बँक खात्यामध्ये दरमहा ₹1500 जमा करताना सरकारची दमछाक होऊ लागल्यानं मागासवर्गीय आणि आदिवासींसाठी कल्याणकारी योजना आखणाऱ्या सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी आता वळवावा लागतोय.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मागच्या वर्षी 24-25 या आर्थिक वर्षामध्ये आदिवासी विभागाला 3240 कोटी रुपये वाढवून दिलेले आहे. त्यामुळे लाडकी बहीण ही योजना महत्वाकांक्षी योजना आहे आणि ती त्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी ही सर्व सामूहिक आणि सर्वांची जबाबदारी आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध योजनेसाठी निधी मिळणार आहे. त्यामुळे हा जो अपप्रचार आहे कृपया करून थांबवावा अशी विनंती.